मागच्या दोन दिवसापासून ते शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसले.
तीन दिवस, तिसरा दिवस आहे.
आजचा तिसरा दिवस आहे आणि याच्या अगोदर प्रशासनाकडून या मंडळींना तीन वेळा नोटीस आल्या, मात्र कारवाई काही झाली नाही. तर या संदर्भात आपली भूमिका काय असणार?
अहमदपूर तालुक्यातील माळेगाव खुर्द येथील शेतकरी केशव गणपती गाडगे, वय वर्ष पंच्याण्णव वर्ष, ते त्या माळेगावचे पंधरा वर्ष चेअरमन राहिलेले आहेत. एक जबाबदार व्यक्तिमत्व, पंच्याण्णव्या वर्षी आपल्या न्याय्य मागणीसाठी उपोषणाला बसावं लागतं. मागणी कोणती आहे तर शिवरस्ता मोकळा करा. शिवरस्ता मोकळा करावा या मागणीसाठी तहसील पुढे उपोषणाला बसावं लागतं. हेच सर्वात मोठं महत्वाचं आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला सुद्धा लाजीरवाणी बाब आहे. क्रमांक दोन, प्रशासनाच्या वतीने दीड वर्षापासून यांनी पाठपुरावा करून सुद्धा माननीय तहसीलदार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, फक्त तारीख पे तारीख दिलेली आहे, पण जाय मोक्यावर तहसीलदार गेलेले नाही. किंवा ज्या व्यक्तीनं शिवरस्ता फोडून या पूर्वेकडून पण त्याची शेती आहे आणि पश्चिमेकडून पण ते ज्याची शेती आहे त्याच्यामधून गेलेला शिवरस्ता जो आहे तो पूर्णपणे फोडून पूर्ण जमीन केली आहे. मी स्वतः जाय मोक्यावर गेलोय, आज प्रत्यक्ष पाहिलोय. पलीकडून शिवरस्ता आहे, इकडून शिवरस्ता आहे आणि मधामध्येच तो आणि कंपाऊंड ताराचं केलेला आहे. याला प्रशासनातल्या काही लोकांचा पाठिंबा आहे. पैशाच्या जोरावरती या व्यक्तीने या गोरगरीब शेतकऱ्याची वाट बंद केलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी माननीय प्रशासन जे काही तहसीलदार आहेत, माननीय उपविभागीय अधिकारी लटपटे मॅडम आहेत, यांच्याशी मी बोललेलो आहे. कलेक्टर मॅडमशी पण संवाद करतोय, त्यांना मेसेज दिलेला आहे, ते मीटिंगमध्ये आहेत. हे शेतकरी एकटे नाहीत, या शेतकऱ्याच्या पाठीमागे बालाजी पाटील चाकूरकर सहित या अहमदपूर तालुक्यातील संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी राहील. उद्या भविष्य काळामध्ये तूर्त आता प्रशासनाने जर दिलासा देणार जर निर्णय नाही घेतला तर आम्ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करू, शहर बंद करू, पण या शेतकऱ्याची शिववाट मोकळी करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, हे मी इशारा देतो या प्रशासनाला. फक्त मला एक सांगायचं आहे, आज पेरणीचे दिवस आहेत, पेरणीच्या काळामध्ये या शेतकऱ्यांनी इथं उपोषण करत असताना यांच्या पोटामध्ये आग पडते. शेतकरी हा शेतीवर उपजीविका भागवतो, पण प्रशासनाच्या असहकार्याच्या भूमिकेमुळं आज पंच्याण्णव वर्षाचे ग्रहस्थ आणि या ठिकाणच्या महिला मायमावल्या उपोषणाला बसावं लागतात. हे आपल्यासाठी भूषणावह बाब नाही आहे. म्हणून प्रशासनानं तात्काळ निर्णय घ्यावा. मी लटपटे मॅडमला बोललेलो आहे, लटपटे मॅडमनी सांगितलेलं आहे की आम्ही पंधरा दिवसामध्ये हा रस्ता मोकळा करू आणि पंधरा दिवसामध्ये रस्ता मोकळा करत असताना आता पेरणी करण्यासाठी जर संबंधित शेतकरी अडवणूक करत असेल तर त्याला अडवणूक न करू देण्याची भूमिका आणि या शेतकऱ्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी प्रशासनाच्या वतीने आम्ही देऊ असा मला शब्द दिलाय. पण नुसत्या तोंडी बोलण्यावर आम्ही भाळणार नाही. त्यांनी आम्हाला रेकॉर्डवरती पंधरा दिवसाचा निर्णय देऊ असं अंतिम म्हटलेलं आहे. ते संदिग्ध उत्तर आहे. या उत्तरामध्ये सुस्पष्ट पाहिजे, आम्ही पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रस्ता मोकळा करून देऊ. शिवरस्ता आहे हे यांना माहिती आहे. मग हे प्रकरण चालवणार कशासाठी? जर करता नवीन रस्ता जर आपणाला पाहिजे असेल, पलीकड जाण्यासाठी जर शेतकरी मधला अडवत असेल तर एकशे त्रेचाळीस खाली प्रकरण चालवावं लागतं. आणि हे मामलेदार पाच खाली तुम्ही चालवता, पण याची गरज नाही आहे. शिवरस्ता आहे हे माहीत असताना रेकॉर्डवर वहिवाटीचा रस्ता आहे, शिवरस्ता आहे आणि पिढ्यान पिढ्याचा पंच्याण्णव वर्षाचे ग्रहस्थ या ठिकाणी आजोबा बसलेत. इथे वाट कुणाची बघताय, कोणता नियम तुम्ही काढताय? म्हणून प्रशासनाला मला सांगायचं आहे, मला या ठिकाणी भाषण नाही करायचं, पण या शेतकऱ्याला न्याय मिळेपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टी संपूर्ण अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातली भारतीय जनता पार्टी यांच्या पाठीशी राहील. हे वेगळे नाहीत, एकटे नाहीत, आम्ही आहोत सोबत. यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. किती जरी धनिक असेल, किती जरी पैसेवाला असेल, तरी या गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय कुणाला करता येणार नाही. हे मी या ठिकाणी त्या शिवरस्ता बळकावणाऱ्या व्यक्तीला सांगू इच्छितो, हे तुला खपणार नाही. धन्यवाद.